मागणं, आग्रह धरणं हे जोपर्यंत जागा निश्चित होत नाही तोपर्यंत सगळ्याच पक्षांमध्ये चालतं. याचा अर्थ असं नाही की वादविवाद आहेत. माननीय मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रातून पंचेचाळीस खासदार विजय करण्यासाठी आम्ही हातात हात घालून काम करू. स्वतःचं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून, तुमचं तुम्ही बघा म्हणाव. आता तुम्ही काय नेमकं कुठं आहात, आमच्यामध्ये कसले मतभेद नाहीत. या सगळ्या जागांचं आमच्याकडची जी माहिती आहे मतदार त्या त्या लोकसभा मतदारसंघातली पक्षाची संघटना बांधणी, बूथ बांधणी, शिवदूतांची आमच्या गेल्या दीड वर्षापासून आम्ही केलेली नेमणूक, गेल्या दीड पावणे दोन वर्षात त्या त्या मतदारसंघामध्ये पक्ष संघटना मजबूत, बूथवर मजबूत करण्याचं केलं, ह्या सगळ्याचा आम्ही अंतर्गत आढावा शिवसेनेमध्ये आम्ही घेतलेला आहे. आमच्या मुख्य नेत्यांच्या समोर आम्ही तो मांडू आणि मग समन्वय समिती जी आहे महाविकास महायुतीची, म्हणजे शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमचे सहयोगी मित्र पक्ष हे एकत्र बसून ठरवतील. मागणं, आग्रह धरणं हे जोपर्यंत जागा निश्चित होत नाही तोपर्यंत सगळ्याच पक्षांमध्ये चालतं. याचा अर्थ असं नाही की वादविवाद आहेत. मी एकच सांगेन आपल्याला, कालही मी सांगितलं की आम्ही आग्रह धरू, आम्ही आमची बाजू भक्कमपणानं मांडू, पण शेवटी आमचे हे तीन प्रमुख नेते जे आहेत, माननीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि माननीय दादा, हे तिघजण ज्या काय जागा ठरवतील आणि जे काय उमेदवार ठरवतील त्याप्रमाणे आम्ही सगळेजण हातात हात घालून माननीय मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रातून पंचेचाळीस खासदार विजय करण्यासाठी आम्ही हातात हात घालून काम करू.
सर, शिवसेनेची बोळवण तर होणार नाही ना?
यवत यवत यवतमाळ यवतमाळला.
बोळवण.
तुम्हाला काय तुम्हाला काय शंका वाटते? का शंक म्हणजे शिवसेनेची बोळवण होईल असा प्रश्न का विचारता तुम्ही? मी स्पष्ट सांगितलं ना आता की मागच्या निवडणुकीत आम्ही बावीस जागा लढलो, त्यातल्या अठरा जागा जिंकलो. हे साधं तत्व आहे कुठल्याही पक्षामधलं की ज्या सिटिंग जागा आहेत त्या तर त्याच पक्षाला मिळतात आणि शेवटी पक्ष आणि चिन्ह हे आमच्याकडे आहे. त्यामुळं मागं जशी महायुती होती तशीच आताही महायुती आहे. मागं जेवढ्या जागा आम्ही लढलो तेवढ्याच जागा यावेळी मागतोय. हे साधं तत्व आहे, हे साधं म्हणजे साधं गणित आहे. त्यामुळे हे मान्य व्हायला कुठली अडचण वाटत नाही.
विरोधकांकडनं विरोधकांकडनं या संदर्भातल्या सातत्याने टिप्पणी केली जाते.
विरोधकांचं कामच असतो, तुम्ही म्हणा तुमचं बघा ना, स्वतःचं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून, तुमचं तुम्ही बघा म्हणाव. आता तुम्ही काय नेमकं कुठं आहात, आमच्यामध्ये कसले मतभेद नाहीत. आम्ही सगळेजण या तीन प्रमुख नेत्यांवर विश्वास ठेवून आहे, माननीय शिंदे साहेबांवर, फडणवीस साहेबांवर आणि माननीय दादांवर. हे तिघजण, मी मागही सांगितलं, या तिघांचं समन्वय एवढा चांगला आहे, या तिघांच्या मध्ये नेहमी चर्चा चालू असते, त्यामुळे हे तिघं योग्य मार्ग काढतील आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हा सगळा प्रश्न सुटेल.
यवतमाळला मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम झाला, मात्र या कार्यक्रमाला पालकमंत्री उपस्थित नसल्यामुळे विविध चर्चांना उधाण आलेलं आहे. इकडे त्या ठिकाणी राठोड वर्सेस गवळी ही कुठेतरी वादाची किनार असल्यामुळे या कार्यक्रमाला राठोड अनुपस्थित राहिल्याची चर्चा आहे.
पालकमंत्री संजय राठोड साहेब यांचा मला फोन आला होता परवा दिवशी. त्यांनी मला सांगितलं त्यांच्या कुटुंबातलं अत्यंत जवळचं लग्न एक हैदराबादला होतं आणि त्यामुळं त्या लग्नाला उपस्थित राहणं त्यांना गरजेचं होतं. परंतु शिवसेनेचे सगळे पदाधिकारी हे कालच्या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री महोदयांचे होते. व्यक्तिगत कौटुंबिक महत्वाचं घरातलं लग्न असल्यामुळं पालकमंत्र्यांना तिकडे संजय राठोड साहेबांना जावं लागलं आणि तशी कल्पना त्यांनी मला अगोदर दिली होती.
याच कार्यक्रमाला अनुषंगाने एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते बचत गटाच्या महिलांची. या कार्यक्रमाला उपस्थित न राहिल्यास पन्नास रुपये दंड लावला जात असल्याची जी ऑडिओ क्लिप व्हायरल होते त्या संदर्भात काय सांगाल?
ही ऑडिओ क्लिपमध्ये काही तथ्य नाही, मला कल्पना नाही, पण मी एवढंच सांगतो आपल्याला की असं काही नाही. ज्या महिला बचत गटांना आपण लाभ दिलेला आहे, ज्या महिला गट बचत गटांना काही योजनांची मंजुरीची पत्र आपण दिलेली आहेत, काही लाभ लाभ देण्यासंदर्भातले त्यांना जे काही आदेश मंजुरीचे द्यायचे होते ते दिलेले आहेत, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी आपण निमंत्रित केलेलं होतं की तुमच्या तुमच्या योजनांचा लाभ तुम्ही घ्या. त्यामुळे असं काही नाही, कुणावरही बळजबरी केलेली नाही, कुणावरही अशा पद्धतीचा काही दंड वगैरे लावलेला नाही. जाणीवपूर्वक अशा पद्धतीच्या बातम्या पसरवल्या जातात.
तर हर्षवर्धन पाटील हर्षवर्धन पाटलांनी आपल्या सु- सुरक्षेची चिंता व्यक्त करत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींना पत्र लिहिलंय.
धन्यवाद, धन्यवाद.
खरं तर महायुतीमधील जे नेते आहेत त्यांच्याकडनंच मला तरी कुठेतरी धमकी येते आणि मला इंदापूर तालुक्यात फिरू न देण्याची धमकी दिलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
राष्ट्रवादीच्या दत्ता भरणेंकडे त्यांचा रोख होता.
मी या बाबतीत स्वतः माननीय हर्षवर्धन पाटील साहेबांशी बोलतो. माझे ते अत्यंत जवळचे मित्र आहेत, त्यांच्याशी बोलतो. त्यांना नेमकी कोणी धमकी दिली, कशी का धमकी दिली, या सगळ्या प्रकरणाची माहिती घेतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांना, दोन्हीही उपमुख्यमंत्री महोदयांना याच्या बाबतीत अवगत करतो. माननीय हर्षवर्धन पाटील साहेब माजी मंत्री आहेत, भारतीय जनता पक्षाचे एक जबाबदार नेते आहेत, त्यांच्या सुरक्षेची पूर्ण काळजी राज्य सरकार घेईल. धन्यवाद.